सगळेजण शेतकऱ्यांची मुलं आहोत. आपले आजोबा, आजी, आतासुद्धा पप्पा, मम्मी काय शेती करतात. आणि शेतकऱ्याचा एक मुलगा म्हणून माझे वडील बी शेती करत होते, आई बी शेती करत होते, मी शेती करत होतो. मग शेतकऱ्याचं जीवन कसं असतं, खेडेगावामध्ये जीवन कसं असतं, हे तुम्हाला आज मी कवितेतून सांगणार आहे. बघा. <clears throat> काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. इथं डब्यात, इथं डब्यात तुला साखर लागती गोड. इथं डब्यात तुला साखर लागती गोड. तिथं शेतात, तिथं शेतात माझ्या बापाच्या अंगाला फोड. भाव ठरवतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं. रोज काम करावं लागतं शेतातल्या माणसाला. काय असं सावलीत बसून नाही चालत पंख्याखाली. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं. कशी खातात जीवाला कसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. कशी जीवाला खातात कसता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. काळ्या बापाच, काळ्या बापाच हिरव हो रान, काळ्या माईनं पिकवलं आहो सोनं. काळ्या बापाच हिरव हो रान, हिर काळ्या माईनं पिकवलं हो सोनं. त्याच्या घामाचा भाव लय सस्ता, त्याच्या घामाचा भाव लय सस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कोट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.